आठ सहा दोन हजार पंचवीस वार रविवारचे बाजारभाव. टोमॅटो पंधरा ते बत्तीस रुपये, कारले पन्नास ते साठ रुपये, ढोबळी पंचेचाळीस ते सत्तर रुपये, दोडका पन्नास ते ऐंशी रुपये, काकडी पंधरा ते पंचवीस रुपये, वांगी तीस ते पन्नास रुपये, मिरची वीस ते पस्तीस रुपये, भोपळा आठ ते पंधरा रुपये, शेवगा साठ ते शंभर रुपये, घेवडा पन्नास ते शंभर रुपये, भेंडी तीस ते साठ रुपये, गवार पन्नास ते शंभर रुपये, फ्लावर वीस ते पंचवीस रुपये, कोबी आठ ते दहा रुपये, बीन्स सत्तर ते एकशे वीस रुपये, भुईमुग शेंग तीस ते पंचेचाळीस रुपये, वाटाणा पासष्ट ते पंच्याण्णव रुपये, हिरवी काकडी दहा ते बावीस रुपये, फाफडा पंचवीस ते चाळीस रुपये, डांगर पाच ते दहा रुपये, तोंडली पंचवीस ते पंचेचाळीस रुपये, चवळी वीस ते चाळीस रुपये, घोसाळी पंधरा ते तीस रुपये, कोथिंबीर पाच ते बारा रुपये जुडी, शेपू आठ ते बारा रुपये जुडी, पुदिना दोन ते सहा रुपये जुडी, गाजर पंधरा ते तीस रुपये, बीट पाच ते दहा रुपये, ढेमसे पंधरा ते पंचवीस रुपये, आले पंधरा ते पंचवीस रुपये, भरीत वांगे पंधरा ते तीस रुपये, जळगाव वांगे पंधरा ते तीस रुपये, पालक पाच ते बारा रुपये जोडी, कांदापात सहा ते बारा रुपये जोडी, स्वीटकॉर्न प बारा ते पंचवीस रुपये, कलिंगड पाच ते दहा रुपये, खरबूज दहा ते अठरा रुपये, भगवा झेंडू साठ ते नव्वद रुपये, पिवळा झेंडू साठ ते शंभर रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा.